Audio Jungle.
अबब, पेट्रोलमध्ये निघाले चक्क पाणी. अमरावतीच्या प्राप्ती पेट्रोल पंपावरील घटना. भ्रष्टाचार कुठे व कसा होतो हा प्रश्न कायम अनुत्तरितच राहिला आहे. तुम्ही जर पेट्रोल भरत असाल तर ते पेट्रोल तपासण्याची आता वेळ आलेली आहे. कारण अमरावतीच्या खोलापूर येथील प्राप्ती पेट्रोल पंपावर चक्क पाणी भरण्याचा प्रकार निदर्शनास आला आहे. लोणावळा येथील जिंतूरकर परिवार आपल्या कारने खोलापूर मार्गाने जात असताना त्यांनी प्राप्ती पेट्रोल पंपावर 4000 रुपयाचे पेट्रोल भरले. या पेट्रोलमध्ये मात्र पाणी असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. गाडी बंद पडल्याने त्यांनी मेकॅनिककडे गाडी दाखवली असता हा संपूर्ण प्रकार समोर आला आहे. असाच प्रकार अनेक ग्राहकांसोबत झाल्याचं देखील त्यांनी सांगितले. त्यामुळे अशा पेट्रोल पंप चालकावर कारवाईची मागणी आता त्यांनी केली आहे. त्यामुळे आता पेट्रोल भरायसाठी जात असल्यास आधी ते तपासून घेण्याची गरज अमरावतीकरांना झाली आहे. मुख्य संपादक राहुल पाटील, व्हिडिओ जर्नलिस्ट रजत डेकाटे.
गाडी लोणावळा.
चरण इंगुळकर, मी लोणावळ्याचा आहे. काल रात्री 10:30 वाजता पेट्रोल पंपावरती गेलो, गाडीची टाकी फुल केली आणि इकडं घरी आलो तर गाडी बंद पडली. त्याच्यानंतर मॅकॅनिक बोलवले, काम चालू केलं. त्यानंतर टाकीतून पेट्रोल हे केलं तर पेट्रोल काढताना सगळं पाणी यायला लागलं बाहेर. प्राप्ती पेट्रोलियम, कोल्हापूर. आता फिटर बोलवले, सगळं काम केलेले, प्लग वगैरे शॉर्ट झालेले. आता काम चालूच आहे अजून. काय नाही, आपले जो आहे तो खर्च घ्यायचा, पेट्रोल वगैरे फुल केलेली टाकी,
मेकॅनिकलचे पैसे,
मेकॅनिकचा चार्ज वगैरे असले तर.
गाड़ी हमने चालू करने को करे, गाड़ी चालू नहीं, पेट्रोल चेक करो, पेट्रोल में पानी निकला, पानी निकाले,
प्लग वगैरह शॉर्ट
पलक वलक शॉर्ट हुए, गाड़ी चालू नहीं हुई.
पूरा 40
पूरा 40 लीटर निकला.
क्या?
पानी पानी. अभी इसमें नया पेट्रोल डालना पड़ेगा, दूसरा पलक डालना पड़ेगा, गाड़ी हो जाती चालू.
प्लग डालना पड़ेगा.